युनिट सहा गुन्हा शाखा पुणे शहर अवैध वाळू उपसा करणाऱ्या अभिलेखावरील आरोपीवर गुन्हा शाखा युनिट सहा कडून कारवाई. दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठांकडून प्राप्त गोपनीय माहितीच्या अनुषंगाने युनिट सहा कडील प्रभारी पोलीस निरीक्षक वहीद पठाण, सह पोलीस निरीक्षक कांबळे, पोलीस उपनिरीक्षक दळवी, पोलीस अंमलदार कारखले, तांबेकर, ताकवणे, काटे असे लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीतील थेऊर ते कौलवाडी गावातील मुळामुठा नदी पात्रामध्ये गस्त करून अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना शितोळे वस्ती कोलवाडे येथे ट्रॅक्टर व पोलँड दिसून आले. सदर ठिकाणी पथकामार्फत कोणालाही पळून जाण्याची संधी न देता छापा टाकला असता इसमे नामे पंकज सदाशिव गायकवाड, वय वर्ष अडतीस, राहणार भैरव वस्ती, कोलवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे व इतर साथीदार यांनी ताब्यात घेण्यात आले. तसेच नदीपात्रातील अवैधरित्या वाळू उपसा करण्यासाठी वापरली जाणारी ट्रॅक्टर यंत्रसामुग्री जप्त करण्यात आलेली आहे. सदर इसम व त्यांचे साथीदार यांचे विरुद्ध लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौदा दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन सह खाण आणि खनिजे कायदा एकोणीसशे सहासष्ट चे कलम चार एकवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून नमित आरोपी व जप्त मुद्देमाल वरिष्ठांच्या परवानगीने पुढील कायदेशीर कारवाई कामी लोणीकंद पोलीस स्टेशन ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त शैलेश बलकवडे, माननीय पोलीस आयुक्त निखिल पिंगळे, माननीय सहपोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट शाखा सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वहीद पठाण, सह पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाने, नितीन मुंडे, काशीनाथ काणेफनाथ कारखले, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, माननीय पोलीस उपनिरीक्षक प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केलेले आहे. जनक्राईम सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.